बाबासाहेब आंबेडकरांचा महाविकास आघाडीचा महाविकास आघाडीचा अरे हम सब अरे हम सब अरे हम सब अरे हम सब
जय असो. जय असो. जय असो. एक है. एक है. एक है. एक है.
कायद्याच्या निषेधार्थ हा मोर्चा या ठिकाणी आलेला आहे.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. भाजप सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. महायुती सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. फडणवीस सरकार हुकुमशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
मोदी तेरी हुकुमशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
फडणवीस सरकार होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
भाजप सरकार होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
जनसुरक्षा विधेयक रद्द झालंच पाहिजे, जनसुरक्षा विधेयक रद्द झालंच पाहिजे. अरे आमच्या मागण्या मान्य करा, अरे आमच्या मागण्या मान्य करा. फडणवीस सरकार होश में आओ, फडणवीस सरकार होश में आओ, महायुती सरकार होश में आओ, तिघाडी सरकार होश में आओ. लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या भाजप सरकारचा, लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या फडणवीस सरकार.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
सारखं साईड दे, साईड दे त्यांना जरा. जरा तुम्ही मागे मागे.
वापस लो, वापस लो, वापस लो. सुरक्षा कानून वापस लो, वापस लो, वापस लो. मोदी सरकार चले जाओ, चले जाओ, चले जाओ. मोदी सरकार चले जाओ, चले जाओ, चले जाओ. देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. महाविकास आघाडीचा विजय, महाविकास आघाडीचा विजय, महाविकास आघाडीचा विजय. देवेंद्र फडणवीस चले जाओ, चले जाओ, चले जाओ. जनसुरक्षा कानून वापस लो.
जन सुरक्षा कानून वापस लो, वापस लो, वापस लो.
मागे सरका, मागे. अरे आवाज दो. मोदी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. फडणवीस सरकार मुर्दाबाद.
त्या मोर्चाचे सर्व सर्व कम्युनिस्ट पार्टीचे सर्व सर्व व आमच्या ज्येष्ठ नेते आडम मास्तर साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते काका साठे साहेब, आमचे राष्ट्रवादीचे नेते खडमल साहेब, शिवसेनेचे नेते प्रतापराव चव्हाण, आमचे अजय दासरी सर, सर्व आदरणीय व्यासपीठ, जवळपास दोन तास झालं आपण सगळे एकत्र झालेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन केलं, तिथून हा मोर्चा पूर्ण गेटवर आलेला आहे. त्यामध्ये कम्युनिस्ट पार्टीने लीड घेतला. आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, आम्ही आमच्या सर्व नेत्यांना विचारून आपण मास्तर जो हा निर्णय घेतला त्याला पाठिंबा देण्याकरता आम्ही सर्व पक्ष तुमच्या बरोबर या ठिकाणी आलेला आहे. आमच्या नेत्या प्रणिती शिंदे असतील, त्यांचा देखील याला पाठिंबा आहे. भर उन्हामध्ये तर दोन तास काय लोक आपल्या या ठिकाणी बसलेले आहेत. आपण जो जनसुरक्षा कायदा राज्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आज आंदोलन चालू आहे, त्याचप्रमाणे सोलापूर शहरामध्ये देखील जनसुरक्षा कायदा रद्द झाला पाहिजे आणि त्या कायद्याची होळी करण्याकरता आपण सर्व पक्ष एकत्र आलेला आहे. माझ्या अगोदरच्या सर्व नेत्यांनी सविस्तर हे सगळं आपल्याला जनसुरक्षा कायदा काय आहे, हा काळा कायदा रद्द करण्याकरता ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी ज्या ज्या राज्यामध्ये त्यांचं सरकार नाही त्या राज्यामधील मुख्यमंत्र्यांना अटक करणे, तिथल्या लोकांना टार्गेट करणे आणि तीन महिने जर जेलमध्ये राहिला तर त्याचं पद घोटवणे हे त्यांचा एक कलमी कार्यक्रम आहे. त्यामुळे अनेक राज्यामध्ये त्यांना जनमत नसताना, लोक त्यांच्यावर नसताना, तिथल्या लोकांचं बहुमत नसताना मग पैसे देऊन कुणाला ईडीचं, कुणाला जेलमध्ये टाकणं, अनेक प्रकार वापरून त्या राज्यामध्ये सरकार स्थापन करण्याचा एक घाट भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी घातलेला आहे. त्यामुळे आपल्या राज्यामध्ये नाही, इतर देशामध्ये सगळीकडे या जनसुरक्षा कायद्याला विरोध करण्याकरता सर्व पक्ष या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले आहेत. परवा तर देशामध्ये बघता जवळजवळ तीनशे खासदार एकत्र येऊन ह्याचा निषेध आहे त्यांनी व्यक्त केला. आज राज्यामध्ये देखील काल बघितलं, मुंबईमध्ये सर्वपक्षीय मोर्चा निघणार होता, सरकार त्यांचं असल्यामुळं तिथं त्यांना परवानगी मिळाली नाही. पण आपण ह्या ठिकाणी हा मोर्चा काढला. आडम मास्तर साहेब अतिशय चांगला निर्णय घेतला. हे सर्व पक्ष आम्ही तुमच्या बरोबर आहे. तुम्ही सिनियर आहात, अभ्यासात ज्या ज्या वेळेस अडचण असेल त्या तुम्ही रस्त्यावर उतरता. अनेक वेळा आम्ही बघितलं तुमच्या मागण्या सगळ्या रास्त असतात. ह्या.